नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे MAVAL VARTA. पाहूयात लोणावळ्यातील यात्री स्वरतरंगाचे यांच्या सावन आया या कार्यक्रमाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
किशोर मसाले जेवणाचा आनंद होणार आता द्विगुणित, कारण सोबत असणार किशोर मसाले यांचे चटपटीत लोणचे आणि चवदार चटण्या. किशोर मसाले यांचे खोबरे लसूण चटणी, शेंगदाणा चटणी, कारला चटणी, जवस चटणी, तसेच कोल्हापुरी ठेचा, हिरवी मिरची ठेचा, स्वीट आणि हॉट लेमन पिकल, हिरव्या मिरचीचे लोणचे, लिंबू मिरची लोणचे, आंबा लिंबू मिक्स लोणचे. आपल्या जेवणाचे स्वाद वाढवणारे किशोर मसाले यांचा कांदा लसूण मसाला, गोडा मसाला, हळद धने मिरची पावडर, कोल्हापुरी झटका, काश्मीरी मिरची पावडर, बेडगी मिरची पावडर, तिखी आणि लाल मिरची पावडर, शिवाय पापड आणि कुरकुरीत खाकरेसुद्धा. त्याचबरोबर गुलाबजामुन, पाणीपुरी चटणी, भेळपुरी चटणी, सांडगे बढिया. मंडळी, लग्न असो वा इतर समारंभात जेवणाचा स्वाद वाढवण्यासाठी सोबत फक्त किशोर मसालेच हवेत. किशोर मसाले, पत्ता एफ एकोणनव्वद, नवा बाजार, लोणावळा. किशोर मसाले आता आपल्या जवळच्या दुकानात उपलब्ध.
लोणावळ्यातील यात्री स्वरतरंगाचे या ग्रुपच्या गाण्यांच्या सावन आया या कार्यक्रमात ज्येष्ठ कलाकारांनी बहारदार गाणी सादर केली. सावन आया शीर्षकाखाली आयोजित कार्यक्रमात ज्येष्ठ कलाकारांचे सुंदर सादरीकरण पाहावयास मिळाले. लोणावळ्यातील प्रख्यात डॉक्टर हिरालाल खंडेलवाल यांनी सादर केलेल्या सुहानी चांदनी राते या मुकेशच्या गीतांनी सर्वांना मंत्रमुग्ध केले. तर मंगला राणे, आशिष गिरी, अनुप्रिता यादव, विशाखा गोळपकर, संजय गोळपकर, डॉक्टर कविता नय्यर, अशोक गुगळे, नितीन कल्याण, प्रीती किनरे, बीना राईलकर, ॲडव्होकेट यशवंत गोरे, राजकुमार गोयल यांनी जुनी गाजलेली गीते सादर करून उपस्थित प्रेक्षकांची वाहवा मिळवली. या कार्यक्रमात अल्केश नंदा, अतुल पटेकर, सुनील बोके यांनी संगीत साथ केली, तर ध्वनी संयोजन विशाल दिघे यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अनुप्रिता यादव व वैदेही गोळपकर हिने केले. कार्यक्रमाला ज्येष्ठ पत्रकार श्रीराम कुमठेकर, सी बी जोशी, सुरेश गायकवाड, बापूलाल तारे, शत्रुघ्न खंडेलवाल, पांडुरंग तिखे, प्रमोद बन्सल, दिलीप पवार, रवींद्र कुलकर्णी, किरण स्वामी, रेश्मा गीत, सुषमा गीत, मृदुला पाटील, विजया खंडेलवाल, सुनील पानगावकर आदींसह रसिक प्रेक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.